NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
Bigg Boss मधील घनश्याम दरोडे नॉमिनेट झाला असून त्याच्या आई-वडिलांची प्रतिक्रिया.
त्याच्या बाईट घेता घेता 6 वाजल्यात. आता 6 वाजल्याच्या मोहर जर मुंबईतून निघाला तर त्याला 2 वाजते यायला, म्हणून सकाळी 9चा कार्यक्रम आयोजित गावकऱ्यांनी केलेला आहे. उद्या त्याची आमच्या गावात जंगी मिरवणूक होणार आहे. घनश्याम आम्हाला बिग बॉसमध्ये गेलेल्या आम्हाला ट्रॉफीचा अभिमान नाही, फक्त आम्हाला बिग बॉसमध्ये गेला म्हणून आमच्या सगळ्या गावकऱ्यांना अभिमान आहे. त्यांनी ट्रॉफी जिंको अथवा न जिंको, फक्त आम्हाला बिग बॉसच्या घरातून तो माघारी आला हीच आमच्यासाठी ट्रॉफी आहे. आणि जसं आत्ताच्या बिग बॉसमध्ये गेल्यावर लोकांनी जसं सहकार्य केलं तसंच कायमचं घनश्यामला सहकार्य राहू द्या एवढीच इच्छा बाळगतो. त्याच्याकडून काही वेळेस चुकीचा शब्द जात असेल किंवा बरोबर शब्द जात असेल, तो लहान आहे, ह्या मताने सगळ्यांनी माफ करा.
माझ्या मनात एकच आहे, एक महिना झालं मी माझ्या मनात म्हणते की बाई श्याम मामाच्या घरी सुद्धा राहिलेला नाही, तो अजून मामाच्या घरी राहिलेला नाही, तर बिग बॉसच्या घरात तो एक घर म्हणूनच राहिला. म्हणजे इतका माझ्या मनाला आनंद वाटला की त्यांनी एवढी त्याची आपुलकीनी त्याला एवढं थांबून धरलं ठेवलं. असं मनाला माझ्या एकदम अशी ही वाटली की 7 वर्ष जो मुलगा माझ्या मांडीवर होता, 7 वर्ष त्याला मांडीच्या खाली ठेवलं नाही. आणि असं बोलायला मी लय फडाफडा बोलते, पण त्याचं काही विचारलं की माझ्या असं शब्दच फुटत नाही तर मला. त्यांनी आम्हाला एवढं दाखवून दिलंय, ह्या जनतेने बी त्याला उचलून धरलंय आणि असंच उचलून धरावा. घनश्यामचं काही विचारायला गेलं की मला पहिला प्रसंग आठवतो आणि पहिलं आठवलं की माझी बोलणंच बंद होतं. त्यांनी बिग बॉसच्या घरात काढलं, मला एवढं इतकं छान वाटलंय आणि इतकं भरभरून आलंय ती शब्दात सांगता येणार नाही.